जर तुम्ही वरती दर्शन घेत आहे तर मग तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यासारखंच आहे. इथे एक सिक्युरिटी गार्ड आहे, तो जरा जास्तच आवाज चढवतो. जर तुम्ही कधी इथे येत असाल ना, बाहेरच चपला काढून या. खूप कडाक्याचा ऊन असतो, त्यावेळेला ह्या कुंड्यातून येणारं पाणी हे एकदम बर्फासारखं थंड असतं. तर चला मित्रांनो, अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जातोय गणपतीपुळेमध्ये. असंच जर आज सुट्टीचा वार असं म्हटलं की थोडं फिरूया, तर गणपतीपुळेमध्ये जातोय, गणपती बाप्पाचं दर्शन घेऊ आणि तिथून मग परत आपण जाऊ गुहागरला. सो गुहागरला जाता जाता आहे ना, मध्ये जयगड गाव लागतं. सो जयगडमध्ये जयगडचं कऱ्हाटेश्वर मंदिर आहे, ते जर आपल्याला करायला मिळालं तर ते मंदिरातलं दर्शन जे आहे तर ते करू. त्याच्यानंतर तिथेच एक लाईट हाऊस देखील आहे जयगडचा, तो जर बघायला मिळाला तर तो देखील दाखवू. तर चला मित्रांनो, अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी जरा पेटपूजा करूया. आणि नेहमीप्रमाणे आता आपण आहोत राई भातगावच्या पुलावरती. आपण इकडून गणपतीपुळेला जातो आहे. सो इकडचा रोड म्हणजे राई भातगाव पुलाच्या मार्गे जाकादेवीतून गणपतीपुळेत कसं जातात तर ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. जर तुम्ही रत्नागिरीत येत असाल तर मग रत्नागिरीतून जाकादेवी मार्गे कसं जाता येईल ना, तर ते तुम्हाला ह्या व्हिडिओमधून समजेल. तर चला मित्रांनो, अधिक वेळ नाही घेता व्हिडिओला सुरुवात करूया. आत्ता आपण आहोत राई भातगाव पुलाच्या इथे जुगे कोरबा हॉटेलमध्ये. सो आज आपण घेतलेलं आहे कोळीम भाकरी. 2-4 दिवस आपण म्हणत होतो की कधीतरी दाखवूया. सो आज फायनली <clears throat> कोळीम भाकरी इथे घेतलेली आहे. कधी जर तुम्ही इकडून प्रवास करत असाल तर इथली कोळीम भाकरीची टेस्ट नक्की घ्या. चला आता आपण निघूया. आता हा समोरचा रोड जातो रत्नागिरीमध्ये, इकडे आहे हॉटेल आणि हा राई भातगाव पूल ह्या साईडला आहे. तर इथून आता तुम्हाला डायरेक्ट आपण आहे ना जाकादेवीचा जो पॉईंट आहे, जिथून एक रोड जातो रत्नागिरीत आणि एक रोड जातो गणपतीपुळेत, तर तो त्या पॉईंटला जाऊन तुम्हाला दाखवूया की गणपतीपुळेत जायचं कसं ह्या मार्गी, किंवा मग तुम्ही रत्नागिरीतून येत असाल तर रत्नागिरीतून मग गणपतीपुळेत जायचं कसं, किंवा मग तिकडून गुहागरला यायचं कसं, तर ते तुम्हाला दाखवतो. चला पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर आत्ता आपण आलो आहे जाकादेवीच्या फाट्यावरती. आता हा रोड जातो गणपतीपुळेला, जाकादेवी गावामधून मग पुढे गणपतीपुळे जातो. आपण आलो ह्या मार्गे, गुहागर मार्गे, आणि हा इकडे डाव्या बाजूचा रोड जातो तर तो जातो Ratnagiri मध्ये. जर कधी तुम्ही Ratnagiri मधून गणपतीपुळे जात असाल तर इकडून येऊन डायरेक्ट तुम्ही जाकादेवी मार्गे गणपतीपुळे जाऊ शकता. तर चला पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया. हा अजून पुढे खंडाळा, खंडाळा गाव तिकडे, आणि हा लेफ्ट साईडच्या इकडून गणपतीपुळे. 10 किलोमीटर गणपतीपुळे, पावस 50, आरेवारे 120, 21. हा रोड आहे सुवर्णा जायला चालत. कोणतरी ओळखीचा आहे तो. मित्रांनो, खाली गर्दी बघा किती आहे. तर हा आहे एंट्रन्स. आज रविवार असल्या कारणानं फुल गर्दी आहे. सो मग म्हणून आम्ही म्हटलेलं आहे की ह्या प्रदक्षिणा मार्गावरून पूर्ण गणपती मंदिराला प्रदक्षिणा मारून मग येऊया. तर मित्रांनो, आल्या आल्या गेटवरती एवढी गर्दी बघितल्यानंतर असा विचार केला की फक्त प्रदक्षिणा घेऊया आणि परत मग पण आपल्या प्रवासाला लागूया. कारण आमचे प्लॅन जे असतात ना तर कधी असे डिसायडेड नसतात. सो त्याच्यामुळे आम्ही घरातून मोस्टली उशिराच निघतो. सो आज पण तसंच काय झालं, घरातून उशिरा निघालो, त्याच्यामुळे मग इथे यायला उशीर झाला. सो आत्ता वाजलेत 2 आणि माझा इथलाच एक मालगुंडचा मित्र आहे मयूर पाटील म्हणून. सो त्याचं सुंदर माझं कोकण म्हणून चॅनल आहे. सो त्याने मला काही आयडियाज दिल्या होत्या. गणपतीपुळेला जर येत असशील आणि जर मंदिरामध्ये दर्शन घेत असशील तर त्याच्या आधी ह्या पायवाटेन ज्यावेळेला आपण वरती जातो डोंगरावरती तर त्या ठिकाणी आहे ना गणपतीचं शुंडास्थान म्हणून एक ठिकाण आहे. सो तिथे सोंडेच्या आकाराचं स्थान आहे ते एक गणपती बाप्पाचं. सो तिथे पहिलं जाऊन दर्शन घे आणि जर तिथे तू दर्शन घेतोयस तर मग तुला खाली मंदिरामध्ये दर्शन घ्यायची गरज नाही. सो म्हणून मग आता आम्ही काय करतोय, सो ह्याच्या आधी बरेच वेळा आलो होतो आणि ह्याच्या आधी तुम्ही माझ्या व्हिडिओजमध्ये बघितलं असेल गणपतीपुळेचं दर्शन वगैरे. इवन आतमध्ये काही शूटिंगला परमिशन नाही, त्याच्यामुळे म्हटलं जाऊन दर्शन तसंही आपलं होणारच आहे. तर मग हे वरती जाऊया आणि हे थोडंसं गणपतीपुळेतलं वेगळं ठिकाण तुम्हाला दाखवूया. त्यानिमित्ताने तुम्ही कधी इकडे आलात तर ह्या ठिकाणाला सुद्धा तुम्ही भेट द्या. आता मला असं समजलं आहे की बाकी खाली गणपती बाप्पाचं दर्शन घेताना वरचं जे शुंडास्थान आहे तिथलं जर तुम्ही दर्शन घेतलं नाही तर मग इथे आल्यानंतर तुमचं दर्शन हे तसंही येऊन अपूर्णच आहे. तर त्याच्यामुळे कधी आलात आणि जर तुम्ही वरती दर्शन घेत आहे तर मग तुम्हाला गणपती बाप्पाचं दर्शन झाल्यासारखंच आहे. सो बेस्ट आहे की खाली गर्दी असेल नसेल, बट ह्या वाट्याने वरती चालत जावा. त्यानिमित्ताने तुमची प्रदक्षिणा पण होते आणि वरती असलेलं शुंडस्थान जे आहे त्या ठिकाणी तुम्ही दर्शन घेतलं तर गणपती बाप्पाचं दर्शन देखील होतं. तर मित्रांनो, तुम्हाला जसं सांगितल्याप्रमाणे मंदिरामध्ये दर्शन घ्यायला कधी कधी मिळत नाही, तर तुम्ही शुंडास्थान ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी दर्शन घेऊ शकता. तर आता प्रदक्षिणाच्या मार्गावरच या ठिकाणी शुंडास्थान आहे, ज्या ठिकाणी गणपती बाप्पाचं मुख आहे. असं म्हटलं जातं की ज्या ठिकाणी आपण दर्शन घेतो गणपतीपुळेमध्ये मंदिरामध्ये, तर त्या ठिकाणी गणपती बाप्पाच्या मानेच्या खालचा भाग अगदी पायापर्यंतचा भाग आहे आणि शुंडास्थान म्हणजे सोंडेचा जो भाग आहे तो ह्या ठिकाणी आहे. आता हे कितपत खरं आहे आपल्याला माहीत नाही. जर हे खरं असेल तर मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा की हे खरं आहे, आणि नसेल खरं तर खरी स्टोरी काय आहे तर ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा. तुर्तास आता आपण शुंडास्थान ज्या ठिकाणी आहे तर तिथे आपण दर्शन घेऊया आणि पुढे मग आपल्या परत मार्गाला लागूया. तर हे बघा, हे असं आहे छोटंसं मंदिर. पहिल्या वेळेला हे पूर्ण ओपन असायचं, बट आत्ता प्रॉपरली एकदम इथे बसण्याची वगैरे व्यवस्था केली. ओम गण गणपती नमः. तर तुम्ही बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे ह्या ठिकाणी गणपती बाप्पाच्या सोंडेचा आकार आहे, म्हणून ह्या ठिकाणाला शुंडास्थान असं म्हटलं गेलं आहे. ह्याबद्दल डिटेल माहिती आपल्याला नाही, बट जी काही थोडीफार माहिती आपल्याला आहे तर ती तुम्हाला आपण सांगितली. तर अशा प्रकारे मित्रांनो इथलं दर्शन झालं आणि आता आपण पुन्हा पुढे जाऊया प्रदक्षिणा करत करत पूर्ण डोंगर फिरून नंतर मग ज्या ठिकाणी आपण थांबलो होतो त्या ठिकाणी जाऊया आणि नंतर मग पुढच्या प्रवासाला जाऊया. कारण आता ऑलमोस्ट 2:30 वाजले, त्याच्यामुळे मी थोडी घाई करतो आहे. कारण का जे Karhateshwar मंदिर मी मागच्या वेळेलासुद्धा एक्सप्लोअर करत होतो, तो त्यावेळेलासुद्धा मला काय ते भेटलं नव्हतं. सो तोसुद्धा माझ्यासाठी ह्यावेळेला थोडासा टास्क आहे. कारण का जवळजवळ मागच्या वर्षी मे महिन्यामध्ये आम्ही आलो होतो, मी आणि निमिष, तर त्यावेळेला आमचा पण असंच सेम गणपतीपुळेचा व्हिडिओ झाला आणि जाता जाता म्हटलं की Karhateshwar मंदिर करूया आणि ते राहूनच गेलं. सो आता बघूया, आज तर टार्गेट आहे गणपतीपुळेचं दर्शन झालं आहे, Karhateshwar मंदिर करायचं आणि तिकडून मग फेरीबोट मार्गी गुहागरला जायचं. सो गुहागरवरून गणपतीपुळे किंवा Ratnagiri जर ह्या मार्गाने येत असू तर आम्हाला जवळ आहे, अदरवाईज आबलोली मार्ग थोडं लांब पडतं. इवन गणपतीपुळेसुद्धा आबलोली मार्ग लांब पडतं. बट येता येता आम्हाला खायची होती काय ती आता नाश्ता जे आम्ही केलं कोळीम भाकरी आम्हाला येता येता खायची होती, त्याच्यासाठी म्हणून खास आम्ही आबलोली मार्गे आलो. बट जर गुहागरमध्ये जर तुम्ही येत असाल आणि गुहागर मार्गे जर तुम्हाला Ratnagiri यायचं असेल तर बेस्ट ऑप्शन की तुम्ही तवसाळ फेरीबोट मार्गे या. येता येता तुम्हाला जयगड लागतं, जयगडमधलं किल्ला लागतो, त्याच्यानंतर जयविनायक मंदिर देखील लागतं, मालगुंड बीच लागतो, गणपतीपुळे लागतं, गणपतीपुळेतलं हे ठिकाण लागतं आणि इथून पुढे मग आरेवारे बीच वगैरे करत म्हणजे पूर्ण हा कोस्टल रोड होतो. सो बेस्ट आयडिया की जेव्हा कधी तुम्ही गुहागर मार्गे यायचं ठरवाल Ratnagiri मध्ये, त्यावेळी तुमचा वेळ देखील वाचेल आणि तुम्हाला बरंच काही इकडे बघता येईल. सो चला प्रदक्षिणा करूया थोडीशी. प्रदक्षिणा मार्गाने येता येता ह्या ठिकाणी मोठंसं तळं लागतं आणि हे स्थळं बघत बघत आपण ह्या मार्गे पुढे प्रदक्षिणा पूर्ण करतो. सो येता येता येताना छोटेसे मनाचे श्लोक आहेत, त्याच्या पाट्या लिहिलेल्या आहेत. सो कधी तुम्ही ह्या मार्गाने प्रदक्षिणा करत असाल त्यावेळेला ह्या पाट्या बघत वाचत जावा. पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो, थांबा. तर मित्रांनो, हे आहे मंदिर गणपती बाप्पाचं. आपण अशी पूर्ण वरून प्रदक्षिणा मारून इथे खाली आलो आणि इथे प्रदक्षिणा एंड होते ना, जर तुम्ही चपला घातल्या असेल ना तर तुम्हाला आतमध्ये इथे एंट्री देत नाहीत. तिथे एक सिक्युरिटी गार्ड आहे, तो जरा जास्तच आवाज चढवतो. जर तुम्ही कधी इथे येत असाल ना, बाहेरच चपला काढून या. पण आपला हेतू काय होता की आपल्याला शुंडास्थानचं दर्शन घ्यायचं होतं. सो मग आपण तिकडून तशी चप्पल वगैरे घालून आलो होतो. सो गणपतीपुळचं दर्शन घेऊन आता आपण निघालो आहे जयगडमध्ये. इथे असलेलं कऱ्हाटेश्वरचं मंदिर जे आहे ना, तर ते आता आपण बघणार आहोत. तर आता बरोबर आपण आता आहोत मालगुण या गावामध्ये. इथून जवळजवळ पुढे 10 ते 15 किलोमीटरवरती जयगड हे गाव आहे. चला, हां, कंपनीला येणाऱ्या रोडच्या इथनंच बरोबर लेफ्टच्या इथे कमानी आहे, तर कमानीतनं आतमध्ये यायचं आहे. तुमच्या JSWची कंपनी तुमच्या राईट साईडला दिसते बरोबर, आणि लेफ्ट साईडनं इकडून आतमध्ये असा हा कऱ्हाटेश्वर मंदिराकडे येणारा रोड आहे. थोडी चुकामुक होईल, त्यापेक्षा कोणातरी विचारत या, मॅप टाकून येऊ नका. इथले स्थानिक तुम्हाला इथला रोड सांगतील, मॅपपेक्षा बेटर आहे की इथल्या लोकांना विचारा. आत्ता पण आलो आहे ते म्हणजे जयगडमध्ये. जयगडमध्ये असलेलं लाईट हाऊस आधी आपण बघूया आणि नंतर मग आपण जाऊया इथलं कऱ्हाटेश्वराचं मंदिर बघायला. सो इथे येणारा जो रोड आहे ना तो फार आतमध्ये रोड आहे. सो कधी इकडे याल त्यावेळेला मॅप न लावता इथल्या स्थानिकांना विचारा की इथे कसं यायचं वगैरे, कारण का मॅप पण कधी कधी चुकवतो. कारण इथे जिंदालची कंपनी आहे, तिथून लेफ्ट साईडला आतमध्ये कमानीमधून यावं लागतं, थोडा आतमध्ये, जास्त आतमध्ये. त्यामुळे बेस्ट आहे की तुम्ही इथे येताना जरा 4-5 जणांना विचारा इथल्या स्थानिकांना आणि मगच या. आता लाईट हाऊस बघूया आतमध्ये. काय आयडिया नाही फोटोज वगैरे काढायची काय परमिशन आहे का, आधी विचारू, त्याच्यानंतर मग आपण लाईट हाऊस दाखवू. लाईट हाऊसच्या प्रेमायसेसमध्ये आलो आहे. अजूनही माहीत नाही की इथे व्हिडिओ किंवा फोटो काढायला परमिशन आहे काय, बट पुढे जाऊन पहिली परमिशन आहे की बघूया आणि नंतरच पुढचा लाईट हाऊस किंवा तिथला जो एरिया आहे तो दाखवूया, किंवा वरून दिसणारा जो नजारा असेल तर तो आपण दाखवूया.
आपण आलो आता लाईट हाऊसच्या इथे आणि इथून तुम्हाला बीचचा नजारा दाखवतो. सो असा काहीसा नजारा आहे. इकडे आपलं गुहागर गाव आणि इकडे Ratnagiri. आणि हे असं आहे जयगडचा हा असा पूर्ण समुद्र किनारा. हा बघा. तर मित्रांनो, ह्या लाईट हाऊसला येण्यासाठी किंवा व्हिजिट करण्यासाठी पर पर्सन 10 रुपये इतकीच तिकीट आहे. सो कधी तुम्ही जयगडमधून गुहागरला जात असाल किंवा गुहागर मार्गे जर तुम्ही Ratnagiri जात असाल तर नक्की या ठिकाणाला भेट द्या आणि जवळजवळच आहे, सो नक्की भेट द्या. आणि अदरवाईज थोडं आतमध्ये आहे, त्याच्यामुळे मॅपवर पण तेवढा भरोसा ठेवू नका. आजकाल मॅप पण ॲक्युरेट दाखवत नाही. इथल्या लोकल जे आहेत स्थानिक आहेत त्यांना तुम्ही थोडंसं विचारा, तुम्हाला ॲक्युरेट सांगतील की कसं वगैरे इथे यायचं. सो या नक्की या. छोट्या छोट्या मुलांसाठी छोटे ॲक्टिव्हिटीज देखील इथे आहेत. खाली जाऊन आपण 2-3 ॲक्टिव्हिटीज दाखवूया, नंतर मग आपण जाऊया कऱ्हाटेश्वर मंदिराला भेट द्यायला. मित्रांनो बघा इथे काय काय ॲक्टिव्हिटीज आपल्याला बघायला मिळतात. सो इथे बघा ह्या ॲक्टिव्हिटीज बघा इथे काय काय आहेत. इकडे हे घसरगुंडी आहे, इकडे एक वेगळी ॲक्टिव्हिटी आहे, इकडे वेगळी ॲक्टिव्हिटी तिथे एक आहे, तिकडे एक ॲक्टिव्हिटी आहे, इकडे एक ॲक्टिव्हिटी आहे. सो ह्याच्या व्यतिरिक्त तिकडे सुद्धा आहेत. आणि ऑल ओव्हर जर हा प्रिमायसेस बघितलात ना लाईट हाऊसचा, तर बऱ्याच जुन्या जुन्या इथे बिल्डिंग्स वगैरे आहेत, छोट्या छोट्या वगैरे. सो कदाचित काय ना काहीतरी पहिलं होतं असेल किंवा प्रशासनाचं किंवा डिफेन्सिव्ह सिस्टीम वगैरे होती असेल, बट आता तेवढी ती ॲक्टिव्ह नाही. ऑल ओव्हर इथली परिस्थिती बघता बघा इथे बिल्डिंग्स बघा किती जुन्या आहेत. इथे ही एक बिल्डिंग बघा किती जुन्या, अशा सर्व इथल्या बिल्डिंग्स आहेत ना ह्या जुन्या आहेत.
ही बिल्डिंग बघा, ही बिल्डिंग, त्याच्यानंतर इकडची बिल्डिंग असं खूप जुन्या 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 एकदम आहेत. I think हे राहायची वगैरे काय इथलं स्टाफची वगैरे असेल सोय असेल इथे. ऑल ओव्हर एरिया बघितलास ना तर तेवढा ॲक्टिव्ह असं वाटत नाही, टुरिस्टसाठी ठीक आहे. सो असं इथे लाईट हाऊस. आत्ता आपण आलो आहे जयगडमधील कऱ्हाटेश्वर मंदिराच्या प्रिमायसेसमध्ये. मागच्या वर्षीसुद्धा प्लॅन केलेला होता इथे यायचा, बट रस्ता चुकलो आणि जवळजवळ 2-3च वाजले होते. बट मग निमिष बोलला की नको आता घरी जाऊया. सो तो राहिलेला प्लॅन पुन्हा एकदा करायला मग मी आलो. आता निमिष जर हा व्हिडिओ बघत असेल तर निमिष दुसरा कुठला तरी प्लॅन करूया. सो चला इथून आता खाली जाऊया, दर्शन घेऊया. जर माहिती भेटली तर नक्कीच माहिती देण्याचा प्रयत्न करूया, अदरवाईज मग काय इथून बाहेर पडल्यानंतर व्हिडिओचा एंड करूया. चला.
व्याडेश्वर महात्म्यामध्ये श्री कराडेश्वरचा उल्लेख आला असून त्यावरून मंदिराच्या प्राचीनतेचा अंदाज बांधता येऊ शकेल. कराड प्रांतातून आलेल्या कराड नावाच्या महान ऋषीने कऱ्हाटेश्वर नावाचे लिंग स्थापून तो तिथेच राहिला.
मंदिर प्रवेश करण्या अगोदर आहे ना, इथे खाली कुंड आहे, तर ह्या कुंडामध्ये 12ही महिने पाणी असतं. तर पहिले ह्या कुंडामध्ये हातपाय धुवून मग मंदिरामध्ये प्रवेश करायचा आहे. सो आता आपण काय करूया, पहिले इथे कुंडामध्ये हातपाय धुवूया आणि मग मंदिरामध्ये प्रवेश करूया. असं म्हटलं जातं की ज्या वेळेला खूप जास्त थंडी असते अशा वेळेला ह्या ठिकाणच्या कुंडामधून जे येणारं पाणी आहे ना हे नॉर्मली असतं आणि समुद्राच्या ठिकाणी असून सुद्धा ह्या कुंडातलं पाणी जे आहे ना ते गोड आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या वेळेला खूप कडाक्याचा ऊन असतो त्यावेळेला ह्या कुंडातून येणारं पाणी हे एकदम बर्फासारखं थंड असतं. हा निसर्गाचा चमत्कारच म्हणावा लागेल मित्रांनो. चला आता आपण हातपाय तर धुतलेले आहेत, वरती जाऊया, मंदिरामध्ये दर्शन घेऊया.
जोग कुलवृत्तांतमध्ये हे मंदिर सन 1740मध्ये बांधण्यात आले आहे असा उल्लेख आहे. वैद्य दप्तरातून निवडलेले कागदखंड 2 या शंकर लक्ष्मण वैद्य यांनी संपादित केलेल्या पुस्तकात कृष्णभट्ट काळे यांनी लिहिलेल्या दिनांक 17 मे 1740चे पत्रात मंदिराची बहाले, गजांचे काम तसेच कलशारोहणाचे काम पूर्ण झाले असा उल्लेख केला आहे. परंतु मंदिर स्थापनेचा काळ शिवकालपूर्व यादवकालीन, शिलाहारकालीन अथवा त्यापूर्वीचा असावा असे वाटते. मात्र हे मंदिर कधी स्थापन झाले याबाबत निश्चित माहिती देणारा कोणताही लिखित इतिहास आज रोजी उपलब्ध नाही.
तर मित्रांनो, मंदिर परिसरामध्ये मंदिराच्या व्यतिरिक्त गणपती बाप्पाचं एक मंदिर आहे. खाली जे कुंड दाखवलं ते कुंड आहे. त्याच्यानंतर 3 दीपमाळ आणि छोटीशी इमारत देखील आहे. तर ती कसली आहे ती काय अंदाज येत नाही, बट तिला मंदिराचं स्वरूप दिलेलं आहे. आत जाऊन बघूया नक्की काय आहे. बट एक जी दीपमाळ आहे ना त्याच्यावरती 1970चा उल्लेख आहे, पण त्याच्या अगोदरचं देखील हे मंदिर असावं, कारण आता तुम्ही याची बांधणी बघितलं तर आज देखील हे मंदिर कौलारूच आहे. आणि इवन इथलं नक्षीकाम किंवा ओव्हरऑल जो स्ट्रक्चर आहे तर त्याच्यामधनं दिसतं की मंदिर त्यापेक्षासुद्धा जुनं असू शकतं. साधारणतः इथे 1970चा उल्लेख केला आहे, त्यापेक्षा देखील जुनं असू शकतं. सो इथे आता माहिती देणारे जे बाबा आहेत, म्हणजे जे मंदिराचं वगैरे देखभाल करतात किंवा पूजार्चा करतात, ते इथे नेमके नाही. ते जर असते तर त्यांनी ॲक्युरेट माहिती आपल्याला दिली असती. तर इथे मित्रांनो 1970च्या पण आधीचं असावं असा का म्हणतोय, कारण का हा वरती सिमेंटचं कोटिंग केलं आहे, म्हणजे साधारण 1970मध्ये केलं असावं, पण त्याच्या अगोदरचं देखील मंदिर असावं, म्हणजे छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या काळातलं किंवा त्याच्या आधीचं पण मंदिर असावं. सो इथे ॲक्युरेट माहिती देणारे कोण नाहीत, नाहीतर मग आपल्याला प्रॉपर माहिती मिळाली असती. सो इथे एकूण 4 दीपमाळा आहेत. ही एक आतमध्ये दबली गेली म्हणजे त्या मंदिराच्या कन्स्ट्रक्शनमध्येच, पण ते मंदिर आहे की काय आहे ना ते माहीत नाही, कारण आतमध्ये जाऊन मी थोडंसं बघितलं तर हे रसोईघर टाईप वाटलं मला. हे बघा. सो इथे मंदिर असल्याचं काय असं म्हणजे पुरावा मला एवढं दिसत नाही, पण बघायला गेलं तर हे बांधकाम पूर्ण जुनं आहे आणि याच्या आतमध्ये थंडावा आहे. सो दर्शन घेतलेलं. तर मित्रांनो अशा प्रकारे कऱ्हाटेश्वर मंदिराचं दर्शन तर आपण घेतलेलं आहे आणि आता निघूया पुन्हा एकदा परतीच्या प्रवासाला फेरीबोटमधून, नंतर मग पुढे गुहागरला. तर चला मित्रांनो, आता आपण जयगड मार्गे तवसाळ फेरीबोटने तवसाळच्या धक्क्यावरती आलो आहे. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर ते कमेंट करून सांगा आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. भेटू मित्रांनो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.